निरोगी राहण्यासाठी हे उपाय नक्की करा. रोज सकाळी रिकाम्या पोटी तोंड न धुता दोन ग्लास कोमट पाण्याचे सेवन करावे. नेहमी जेवणाअगोदर चाळीस मिनिटे पाणी प्यावे व जेवणानंतर चाळीस मिनिटांनी पाणी प्यावे. जेवण सुरू असताना पाणी पिऊ नये. दिवसातून किमान पाच ते सहा लिटर पाणी प्यावे. शक्यतो नेहमी सकाळी चहा, दुपारी ताक आणि रात्री झोपताना दुधाचे सेवन करावे. सकाळचे जेवण नऊ वाजेपर्यंत करावे. रात्रीचे जेवण हे सूर्यास्ताच्या पूर्वी करावे. सकाळचे जेवण पोट भरून करावे. दुपारचे जेवण सकाळपेक्षा कमी असावे आणि रात्रीचे एकदम हलके कमी असावे. जेवणानंतर सोप व विलायची खावी. आहारामध्ये पांढरे मीठ पूर्णपणे बंद करावे. त्याऐवजी सैंधव मीठ म्हणजेच उपवासाचे मीठ वापरावे. टी व्ही, मोबाईल पाहत पाहत जेवण करू नये. रात्री झोपताना मोबाईल उशापासून किंवा शरीरापासून किमान पाच फूट दूर ठेवावा. रात्रीचे म्हणजेच संध्याकाळचे जेवण झाल्यानंतर किमान वीस मिनिटे तरी सावकाश चालावे किंवा शतपावली केली तरी चालते. रात्रीच्या आहारामध्ये दही, भात, मांसाहारी अन्न नेहमीकरिता वर्ज्य म्हणजेच बंद करावेत. शक्य झाल्यास फ्रीजमध्ये ठेवलेले अन्न खाऊ नये. जेव्हाचे तेव्हाच तयार करावे व संपवावे. मनुष्याला किमान सहा ते आठ तास झोप पाहिजे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच सकाळी चार ते साडेपाच वाजेपर्यंत उठावे. आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. कोणतेही औषध सेवन करत असताना कोमट पाण्याने घ्यावे, फायदा लवकर होतो. केव्हाही घाई गडबडीने जेवण करू नये, त्यामुळे अन्न पचन होण्यास त्रास होतो व पित्ताचा त्रास सुरुवात होतो. मित्रांनो, सदरचा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि दिलेली माहिती तुमच्या आरोग्यासाठी उपयुक्त वाटली तर आमच्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. धन्यवाद.